का करता?
दिबा पाटील एक असं व्यक्तिमत्व आहे का ज्या व्यक्तीने कधीच स्वतःचा किंवा स्वतःच्या घराचा कधीच विचार केला नाही. त्यांनी जिथं जिथं जाईल तिथे तिथं कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा असो, कुठल्या कुठलाच असो, पण त्या व्यक्तीने एखादा जर आंदोलन बघितला ते त्या आंदोलनामध्ये ते बघत नाही की हा कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा आहे. त्या आंदोलनामध्ये ते लगेच सामील होतात आणि त्या आंदोलनाला ते पुढचा रस्ता मोकळा करून देतात. कारण दिबा पाटील यांचं जे कार्य आहे हे फक्त नवी मुंबईपुरतं नसून हे देशव्यापीपर्यंत दिबा पाटलांचं कार्य आहे. आज आमच्या पूर्ण रायगड जिल्हा असो, नवी मुंबई असो, या जिल्ह्यावर जेव्हा महाराष्ट्र सरकारने सिडको नावाची सिडको नावाचा एक राक्षस आणून जेव्हा बसवला, तो राक्षस आणून बसवल्यानंतर आज याच दिबा पाटलाने एका एकरला फक्त सिडको नावाचा राक्षस सोळा हजार रुपये देणार होता. किती? सोळा हजार रुपये एका एकरीला देणार होता आणि त्याच्या व्यतिरिक्त काय नव्हतं. आज जर दिबा नावा दिबा पाटील नावाचा जर आज महापुरुष नसता तर आज प्रकल्पग्रस्तांना, मग ते नवी मुंबईतले असो, रायगड जिल्ह्यातले असो, महाराष्ट्रातले असो का पूर्ण आपल्या देशातल्या कानेकोपऱ्यातले असो, दिबा पाटलांनी सर्वात पहिलं महाराष्ट्र सरकारला धारेवर घेतलं का तुम्ही शेतकऱ्याच्या जम जमिनी घेता, जमिनी घेत असताना तुम्ही शेतकऱ्यांना जागेच्या बदली फक्त पैसे देऊ नका, तर तुम्ही जागेच्या बदली जागा द्या, जागेच्या बदली जागा द्या, मग ती काही टक्क्याने द्या आणि त्याच्या व्यतिरिक्त पैसे द्या. तर पैसे आज घेतले उद्या राहतील नाही राहतील, पण जागेचा काही तुकडा जो साडेबारा टक्क्याचा त्या टायमाला दिबा पाटलांनी सरकारला झुकवून पूर्ण वाकवून घेतलेला आहे, जो साडेबारा टक्क्याचा, आज तो ज्या ज्या जनतेने घेतलेला आहे त्या जनतेला आज त्याचा किती फायदा आहे, ज्यांना ज्यावेळी घेतलं त्यांनाच ते माहीत आहे. त्याच्यामुळं आणि हा विषय फक्त नवी मुंबईपुरता नसून पूर्ण देशव्यापी आहे. हां, म्हणून आम्हाला या एअरपोर्टला, नवी मुंबई एअरपोर्टला, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला दिबा पाटलांचंच नाव पाहिजे. का जेव्हा जेव्हा रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा यांच्यावर जेव्हा संकट आली जमिनीच्या बाबतीत शेतकऱ्यांच्यावर, त्या टायमाला दुसरा कुठलाच नेता या महाराष्ट्रातला कुठलाच नेता धावून आला नव्हता. पण हा जो नेता होता दिबा पाटील साहेब ते प्रत्येक आंदोलनामध्ये सामील व्हायचे. एक वेळेस तर केरळ फाट्यावर एक आंदोलन चालू असताना दिबा पाटील आजारी असताना त्या ॲम्ब्युलन्समध्ये आलते. तर मला असा एकतरी नेता महाराष्ट्रातला दाखवा, कोण सुद्धा असो, मला कोणाचं नाव घ्यायची गरजच नाही. कारण का दिबा पाटलांसारखा असा नेता घडला नाही आणि पुन्हा घडणार नाही. या देशामध्ये तसा नेता घडणार नाही. कारण दिबा दिबा होते आणि दिबासारखा नेता दुसरा या देशामध्ये सुद्धा घडू शकत नाही. म्हणून आम्हाला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचंच नाव पाहिजे, दुसऱ्या कुठल्याच नेत्याचं आम्हाला नाव नको. कारण का दुसरा कुठलाच नेता आमच्या संकटाच्या टायमाला रस्त्यावर उतरलेला नव्हता, त्याच्यामुळं आम्हाला दिबाच पाहिजे. आणि कोणाला आम्हाला कोणाचंच नाव घेऊन कोणाला आम्हाला मोठं करायचं नाही. आम्हाला फक्त आमच्या दिबांचंच नाव पाहिजे. आणि दिबांच्या नावासाठी आम्ही काय सुद्धा करणार. आमचा तुर्भे गाव नाही, अख्खे चारही जिल्हे, मग तो नवी ठाणे जिल्हा असो, रायगड जिल्हा असो, पालघर असो, मुंबई असो, नाशिकपासून तर लोक आमच्या आगरी कोली कुणबी समाजाची सर्व समाजाची आमची लोक, आणि नुसतं याच समाजाचं नाही. आज मला सर्व भारत देशवासियांना सांगायचं आहे, आज जर तुम्ही कुठल्या सुद्धा जातीचे असो, पूर्ण भारत देशामध्ये आज जर दिबा पाटील नसते तर आज कुल कायदा आला नसता. कुल कायदा आला नसता तर तुमच्या सात बारा तुमची नावं दिसली नसती. तुमच्या वडिलांना कधी तुम त्या त्या गावच्या सावकारांनी लुटून जमिनी नावं करून घेतले असते. आज तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर जो नावं दिसतात ना, या भारत देशवासियांना या फक्त दिबा पाटलांच्याच मुलं दिसतात, म्हणून दुसऱ्या कुठल्याच नेत्याचे नाव मुले दिसत नाही. म्हणून माझं संपूर्ण भारत देशवासियांना आव्हान आहे का सर्वांनी ज्याप्रमाणे दिल्लीमधून दिबा पाटलांच्या नावाला आग्रह धरलेला आहे आणि येत्या दोन महिन्यामध्ये ते पुन्हा दिल्लीतल्या रामलीला मैदानावर आंदोलन करणार आहेत, तर त्या आंदोलनामध्ये भारत देशाच्या लाखो पब्लिकनी जमा झालं पाहिजे. आम्ही स्वतःच दिल्लीला जाणार आहोत त्या आंदोलनामध्ये सामील होण्यासाठी. कारण का आमच्या दिबाचं नाव तिथं लागलंच पाहिजे नवी मुंबई एअरपोर्टला. याच्यासाठी आम्ही दिल्ली नाही, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊ आणि आमच्या दिबाचं नाव लावूनच बसू. यासाठी आमच्या दिबाचं नाव पाहिजे आम्हाला. दुसऱ्या कोण आम्ही दुसऱ्या कोणाला ओळखत नाही, आम्ही फक्त ओळखतो दिबाना, फक्त दिबाना.